ठाकरे फिरले तरी दुःख, घरात बसले तरी दुःख. कोरोना काळात ठाकरे मुख्यमंत्री होते म्हणून महाराष्ट्र वाचला, नाहीतर उत्तर प्रदेश गंगा नदीप्रमाणे गोदावरीमध्ये सुद्धा प्रेते वाहिली असती. पंतप्रधान आवंढा गिळत गिळत लॉकडाऊनची घोषणा करून मोकळे झाले. चोर मात्र बॉम्ब ठोकत आहेत. ठाकरे घराबाहेर पडत नव्हते, लोकांना भेटत नव्हते. यातून एक मजेशीर किस्सा समोर आला. जे महाराष्ट्रभर फिरले किंवा फिरतात त्यांनी महाराष्ट्र विकला म्हटल्यास वावगे ठरणार नाही. मात्र ठाकरेंनी घरात बसून धारावी पॅटर्न, मुंबई पॅटर्न जगाच्या नकाशावर आणला. डंके की चोट पर चौकात उभे राहून तावातावाने बोला. ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रावर किती कर्ज होते, आता किती कर्ज आहे किंवा ठाकरेंच्या आधी महाराष्ट्रावर किती कर्ज होते? ठाकरेंनी काहीच काम केले नाही असे वळूंचे म्हणणे मान्य केले तर जागतिक आरोग्य संघटना, हिंदुस्थानचे सुप्रीम कोर्ट व हिंदुस्थानचे पंतप्रधान साफ खोटे बोलतात. यांनीच ठाकरे सरकारचे कौतुक केले होते. काही लोकांना जुनाट रोग जडतात. कावीळ हा त्यातीलच एक आहे. ज्यांना ठाकरेंची ॲलर्जी झाली आहे त्यांना ठाकरे इथून तिथून पिवळे दिसतात. त्यांचे कोणतेही काम या मंडळींना सहन होत नाही, तसेच सांगताही येत नाही. लॉकडाऊनमध्ये सगळेच घरात बंदिस्त असताना ठाकरेंनी हवाई सफर करायला हवी होती काय? पुन्हा ठाकरे सभा घेतात, गाजवतात, तेव्हाही या मंडळींना पोटदुखी जडते, कारण त्यांच्या सभा लाखोंच्या असतात. काही मंडळी रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणबाजी करताना जगाने पाहिले आहे. ठाकरेंनी एकाच दमात सगळ्यांना गार केले आहे. जर पूर्ण पाच वर्षे भेटले असती, एकही उद्योग महाराष्ट्राबाहेर गेला नसता. तसेच मोकाट फिरणाऱ्या तरुणांच्या हाताला काम मिळाले असते. बेताल बोलणाऱ्यांनी जिभेला तालीम द्यावी. तुमच्या पन्नास पिढ्या खाली उतरल्या तरी ठाकरेंनी घरात बसून केलेल्या कामाची बरोबरी होणार नाही. साले मान डोलावणारे, पैसे कमावणारे हौसे गवसे नवसे ठाकरेंवर बोलणार काय? मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.